Baba Talkiesच्या सिनेमाचे हिरो या सदरामध्ये आपण आता आणखी एका नव्या व्यक्तीला भेटणार आहोत. नवी म्हणजे व्यक्ती फार जुनी आहे, इंडस्ट्रीमध्ये स्ट्रगल भरपूर केलेला आहे. एक दिग्दर्शक म्हणून त्यांनी बरीच कामं केलेली आहेत. असे माझे मित्र विनोद डवरे. विनोदजी, नमस्कार.
नमस्कार.
तुम्ही आता सध्या कुठचे सिनेमे चालू आहेत? लास्ट केले, आता अलीकडे केलेले last सिनेमा कोणता तुमचा?
आता रिसेंटली मी कोरोनाच्या आधी एक ऑनलाईन मिस्टेक नावाचा सिनेमा केला.
कोण कोण आर्टिस्ट?
त्यामध्ये गणेश यादव, नंतर टीव्ही कलाकार रोहन पेडणेकर पासून असे अनेक कलाकार होते, प्रीती मोरे, नंतर तुमचा नाव नाव आता हा बरेच कलाकार होते सिरियल मधले.
म्हणजे असे सिनेमा झाला कम्प्लीट?
सिनेमा कम्प्लीट झाला, 99% सिनेमा कम्प्लीट झाला, पण प्रोड्युसरचा काही चुकीमुळे तो सिनेमा रिलीज होऊ शकला नाही.
बरं, अच्छा.
पण त्या सिनेमाला बनवण्याची पद्धत जी होती ती आम्ही खूप चांगल्या पद्धतीने हाताळली आणि तो सिनेमा विदर्भात पुसद येथे बनवलेला आहे.
अरे वा.
आणि लोकांचा रिस्पॉन्स खूप चांगला होता, पण निर्मात्यांना काही चुकीच्या लोकांनी गायडन्स केल्यामुळे तो निर्माता थोडा मागे गेला आणि तो सिनेमा
तुम्हाला असं नाही वाटत की मराठी सिनेमा हा जो आता सध्या जसा अडचणीत येतो, तर चुकीचे लोक चुकीची माहिती देतात, निर्माता नंतर भरकटतो आणि सिनेमा, ह्या गोष्टी कितपत योग्य आहेत किंवा काय व्हायला
नाही प्रकाशजी, आपण जे बोलला ना खरं आहे की निर्माता मूळ सिनेमा बनवण्यासाठी येतो, पण त्याचा उद्देश सिनेमा बनवणं असते, पण त्याला माहीत नसते की कोण घ्यायचं, कुठे घ्यायचं, कुठेतरी येतो सिनेमामध्ये की चुकीच्या मार्गाचं चुकीचे लोक भेटते आणि ते त्यांना मिसगाईड करते आणि त्यामुळे ते सिनेमा बनवून देतात, पण पुढे पुढे रिलीज होत नाही.
बजेट होतो. ओव्हर बजेट होऊन जातो.
ओव्हर बजेट रिलीज होत नाही. नंतर तो निर्माता सिनेमाच्या इंडस्ट्रीवाल्यांना शिव्या घालतात. सिनेमावाल्यांना घालतात की
चुकीच्या एक दोघांना लोकांमुळे अख्ख्या इंडस्ट्रीला शिव्या पडतात.
95% लोक चांगले असल्यामुळे, पण 5 लोक पर्सेंट लोक चुकीचे आहे, ज्यांच्यामुळे हा सिनेमा
बरोबर
बनत नाही. आणि अशा वेळेस काय होतं की चांगले लोक, चांगले कलावंत, चांगले टेक्निशियन जर असेल इंडस्ट्रीमध्ये आणि चांगला टेक्निशियनमुळे तो सिनेमा चांगला बनवू शकतो, तो चांगल्या पद्धतीने रिलीज करू शकतो. आणि रिलीज झाल्यानंतर लोकांचा आजपर्यंत निर्माता एकच वाटते, मी थिएटरला सिनेमा रिलीज केला, माझा विषय संपला. तसं नाही आहे. लोकांना हेच माहित नाही की आमचा सिनेमा वेगवेगळ्या पद्धतीने, ज्याला आम्ही सॅटेलाइट्स म्हणतो, गव्हर्नमेंटची सबसिडी मिळते, ती कुठे मिळते ती माहीत नसते, ती कशा पद्धतीने ती पण त्यांना माहीत नसल्यामुळे ते लोकांना माहीत नाही की मी सिनेमा बनवला, माझा सिनेमा थिएटरला रिलीज झाला, मला पैसे मिळाले नाही, मी लॉस झाला. ही पद्धत चुकीची आहे, ही पद्धत चुकीची आहे. आज सुद्धा तुम्ही सिनेमा रिलीज करणे झाल्यानंतरही वेगवेगळ्या मार्गातून मला अनेक पैसे मिळते, सिनेमा लॉस जात नाही. पण काही लोकांच्या चुकीच्या कारणामुळे तो सिनेमा भरकुटे त्याला कळत नाही सिनेमा कुठे रिलीज करायचा, कुठे सॅटेलाइट द्यायचे, कशी गव्हर्नमेंट सबसिडी द्यायची, ओव्हरसीज कुठे द्यायचे, हे माहीत नसते.
नाही, म्हणजे थोडक्यात सांगायचं कसं माहितीये की आंब्याच्या परडीमध्ये एखाद दुसरा आंबा खराब असला तर अख्खा आंबा सडवतो, तशी इंडस्ट्री त्यामुळे बदनाम एक दोन चार लोकांमुळे.
बदनाम झालेली आहे.
आणि तो ऍक्च्युअल सिनेमा जो लोकांपर्यंत पोहोचायला पाहिजे तो होत नाही. आणि मग जसं हे म्हटले तसं बरोबर, एखादा सिनेमा निर्माता फसला मी तो बाकीच्या 10 लोकांना सांगतो, यार नको जाऊ, असं असं होते. त्याच्यामुळे काय होतं, नुकसान होतं. पण जो हिट होतो सिनेमा तो निर्माता सांगायला नाही जात, त्याच्या बघून मात्र त्याकडे बोट दाखवणार असेल की असं असं होतं. तर मी काय म्हणतो, तुमचं हे सगळं आहे, तुमचं या इंडस्ट्री सिनेमा क्षेत्रात पदार्पण कसं झालं, म्हणजे कसं काय आलात तुम्ही?
हा, मी मूळ नागपूर गाव, नागपूर नाव, नागपूर एक सिटी आहे.
बरं.
तिथून तिथपासून 50 किलोमीटर एक छोटंसं गाव आहे, रामटेक तालुक्यामध्ये साटक. त्या गावात माझा जन्म झाला.
गावाचं नाव काय?
साटक.
साटक.
रामटेक तालुका आहे आणि खूप त्या गावात माझा जन्म झाला. लोकसंख्या त्या गावात 500 लोकांची वस्ती होती. पण मी ज्या नाटकात काम करायला, मग माझे वडील नोकरीला नागपूरला असं, मी नागपूरला आलो, शिक्षण माझं नागपूरला झालं, नागपूरला माझं. पण ते करत असताना मला असं वाटलं आपल्याला काहीतरी वेगळं केलं पाहिजे. तर मी नाटकाकडे वळलो. नाटकाकडे वळत असताना मी नाटकात काम करता करता मी झाडीपट्टी केली, काही नाटकं केले. पण ज्यास मला असं एज्युकेशन करताना असं कळलं की आपल्याला नोकरी करायची नाही.
ठीक आहे, मी जर झाडेपट्टीवर येतो तर झाडेपट्टीचा मला चांगला अनुभव ऐकून, जसे कुलदीप पवार वगैरे झाडेपट्टीचं, तर लोकांनी तुम्हाला मुद्दाम सांगतो, झाडेपट्टी हा फार वेगळा प्रकार आहे बरं का.
हा. हा.
याच्यामध्ये होतं असं की झाडेपट्टीला गावागावात लग्न असतात, रात्रभर जागवायचे असतं, बरं घरात झोपायला जागा नाही, पाहुण्यांनी येणार आहे, मग काय करतात, रात्रभर जागरण असतं. मग आपले हे जे कलाकार असतात जे झाडेपट्टीला करतात ते डेली नाटक करतात, त्यामध्ये काय काय हे करतात अभिनय, म्हणजे नाटकाला लिमिट 3 तास असतं, पण हे रात्रभर प्रयोग होतात.
रात्रभर
तर अशा प्रयोगातून पण चांगलं मानधन कमवणारे लोक आहेत. कुलदीप पवार वगैरे याच्यामध्ये एक्सपर्ट होते आणि बऱ्याच हिरोईनी आजही करतात.
मोहन जोशी.
तर उत्पन्नाचं फार मोठं साधन आहे. तर हा झाडेपट्टी तुम्ही नाटका स्टेजकडे कसे काय वळलात मग पहिल्यांदा? पहिलं पदार्पण काय केलं, अभिनय केला की डिरेक्शन केलं?
पहिला पदार्पण नाही, मी अभिनय केला.
हा.
अभिनय करत असताना मला दिग्दर्शनामध्ये तेवढी आवड नव्हती. मी अभिनय, मला वाटतं ते 1982 मध्ये एक नाटक होतं, आता नाव पण आठवत नाही.
कुठलं नाटक होतं ते? बरोबर, ठीक आहे सर.
तर तिथून माझी सुरुवात झाली 82 पासून.
बरोबर.
आणि मग नाटक करता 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 चान्सला मला कळलं, यार आपलं ग्रॅज्युएशन झालं, सगळं झालं, काय करावं.
ते त्या प्रश्नावर येतोच आहे मी. तुम्ही नाटकं केली, सिनेमाकडे वळताना तुम्हाला काय वाटलं की आपण काय केल्यावर सिनेमाकडे वळू, म्हणा ते मनात काय विचार केला त्यावेळेला?
सिनेमा होताना एकच ध्येय होतं की मी अख्खे लहान असताना सिनेमा बघायचे, अमिताभ बच्चन, ओमपुरी, सदाशिव मरापूरकर, मोठे मोठे नर्स यांचे सिनेमा बघताना तेव्हा पण मला असं वाटायचं तर आपण सिनेमात जाऊ शकत नाही.
मोठे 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 नट समोर
तर त्यावेळेस मी कॉलेज आणि शाळेमध्ये शिकत असताना माझं एकच बोलणं होतं, मी कॉलेजमध्ये काय करणार, सिनेमात जाणार, काय करणार सिनेमाला. तर लोक माझी टिंगल उडवायचे, सिनेमात चेहरा बघितला, इथून माझी सुरुवात होती, चेहरा बघितला याच्यामध्ये तुम्ही सांगायचं हो सदाशिव मरापूरकर, माझ्याकडे उदाहरण सदाशिव मरापूरकर, ओमपुरी हे बघितले मी.
बरोबर बरोबर. मग
मी अमिताभ बच्चन नाही बघितलं की जितेंद्र नाही बघितलं, जे हँडसम स्टार होते. मी सदाशिव बघितलं, ओम मी काय नाही होऊ.
ते जर होऊ शकतं तर मी का हे स्वतःला, बरोबर आहे.
त्यानंतर मी इथे आलो. आल्यानंतर मला
पहिला सिनेमा कुठचा केला, म्हणजे अभिनय किंवा
नाही, अभिनयासाठी तर मी नाही केला, पण मला दिग्दर्शनामध्ये पहिली संधी किशोर जोगळेकर नावाची निर्माता होती. वाट पाहते पुनवेची नावाचा सिनेमा.
हा, ते ते नेहा कोण तांबे कोण ते?
आणि त्यात अस्मिता कुलकर्णी.
कोणतरी
मोहन कोठीवानांची मुलगी.
दिग्दर्शक कोण होते ते?
अस्मिता कुलकर्णी.
अच्छा, हो.
ती कोठीवानांची मुलगी, ती मोहन कोठीवानी.
मोहन कोटीवानांची मुलगी अस्मिता कुलकर्णी, ज्या डिरेक्टर आहेत बरं का?
हा, आता एक्सपर्ट झाल्या त्या.
Just
हा, तर त्यांचा तो पहिला सिनेमा. त्यामध्ये निशिगंधा वाड, दीपक देऊळकर, दीपकचा पहिला सिनेमा, अलका कुबल, चंद्रकांत बेलोस्कर, अशोक सराफ, त्यानंतर गिरीश ओक.
मोठी स्टार.
मोठी स्टार असलेला तो सिनेमा मी आज सहाय्यक दिग्दर्शक 1990 मध्ये सुरुवात केली आणि 90 पासून माझ्या सिनेमाची जर्नी सुरू झाली, ते आजपर्यंत कायम आहे.
मग त्याच्यानंतर कुठचा सिनेमा केला?
मी त्याच्यानंतर बी.आर. चोपडाकडे जाऊन केलं, तर धरम चोपडांनी मला तिथे बोलावलं. मी बिहारकडे, रवीजीकडे मी कल्की आवाज नाव सिनेमा केला. आणि सिनेमा करताना मला असं वाटलं की आपण सिनेमा करतो ॲज असिस्टंट, पण सिनेमा करताना पैसे नव्हते मिळत. महत्वाचं कसं, पैसे नव्हते मिळत. पैसे नसल्यामुळे 2 वर्ष, कारण बाहेरून आलेला, कधी दादरच्या रणजित स्टुडिओमध्ये झोपलोय, कधी स्टुडिओ VT स्टेशनला झोपलो. त्या प्रकारची आपली भेट झाली होती ना. माझा संघर्ष तुम्हाला माहित होता कसा.
आणि माझ्या ऑफिसला पण तुम्ही आलात.
मी आला, आम्ही खूपदा भेट गेली.
फुल फॅमिली. माझ्या ऑफिसला.
आणि माझा संघर्ष हा जारी होता, पण त्या काळात पोटा पाण्याचा व्यवसाय म्हणून मला कुठेतरी आणखी साईडला व्यवसाय, तर कारण मी बाहेरून आलेला आहे.
ते मिसेस मला वाटतं वर्तमानपत्रात पत्रकार होते ना ते?
हा, माझी मिसेस. हा, ती नवा का नाही काय म्हणते ते?
नवशक्ती.
नाही नाही, निखिल वागळे यांचा कुठला पेपर होता?
महानगर होता.
महानगर. महानगरला माझी मिसेस जर्नलिझम म्हणून काम करायची. आमची तिथे भेट झाली आणि भेटीत आमचे प्रेम झाल्याने लग्न केलं. पण सिनेमाच्या वेळेस मी जास्त वाटलं की आम्ही बाहेरून येणाऱ्या लोकांचा प्रॉब्लेम काय असतो. जो बाहेरून सिनेमासाठी मुंबईत काम करायला येतो, त्याचा सगळ्यात पहिला पॉईंट त्याला दोन वेळचा राहण्याचा, दोन वेळचा जेवणाचा खर्च, दोन वेळचं जेवण, राहणे, खाणे, पिणे, हा जो संघर्ष आहे, हा पहिला हा संघर्ष त्यांना जवळ असतो.
खाण्याचं.
मुंबईतल्या लोकांना कसं आहे, मुंबईतला माहित आहे की मुंबईतला माणूस आहे, त्याला घर असते, राहायला घर असते, खायला मिळते, कपडे. पण जो बाहेरून जात, जसं लाईक the Makarand Anaspure, तुम्ही बघितलं असं मकरंदचं स्ट्रगल. मी आणि मकरंद मुंबईमध्ये एकत्र संघर्ष केला. अशोक समर्थ, मी आणि अशोक एकत्र आमदार मध्ये आलेला, डॉक्टर उज्जैन होता त्यावेळेस. असे कितीतरी नट ते माझ्यासोबत तिथे संघर्ष केला, मकरंद
नाही नाही आहे. हा किस्सा मुद्दाम मकरंद सांगतो. मकरंद अनासपुरे डीपी वाडीत घोडपदेव मध्ये माझ्या मित्राचं घर आहे, त्यांच्या माळ्यावर राहायचे आणि त्या मित्राची आई सांगायची, हा माझा दुसरा मुलगा आहे. इथून स्ट्रगल केलाय.
त्याच्या आधी त्यांनी आमदार निवासमध्ये सुद्धा 94, 95, 96 मकरंद सुद्धा स्ट्रगल केलेला आहे. अशोक समर्थ 91, 92, 93 मग शेवटी आमदार नसलेच राहणार लोक सगळे त्या काळातले मित्र. पण आता सगळे नट झाले मोठे, आपण पडदा मागे असल्यामुळे आपण लोकांना दिसत नाही, ते लोक दिसतात आणि त्यांचं नाव झालं. तर माझा संघर्ष रेल्वे स्टेशन, रणजित स्टुडिओ ते आमदार निवासापासून तर आज मीरावरपर्यंत संघर्ष आहे.
क्या बात आहे. आता मीरावरचं स्वतःचं घर त्यांनी घेतलं, म्हणजे फुटपाथवर दिवस काढून मुलं बाळ शिकवत सगळ्यांना मोठं करत. आज मुलगा कुठे जॉबला आहे?
बँकेमध्ये डेप्युटी मॅनेजर आहे.
क्या बात.
मॉर्गन स्टेनली नावाची फॉरेनची बँक आहे, त्या बँकेमध्ये डेप्युटी मॅनेजर आहे.
बघा, म्हणजे हे फार कमी, म्हणजे इंडस्ट्रीतली लोक फार कमी सेटल होतात, पण हे संघर्ष करून सेटल झालेलं आहे उदाहरण. तर विषय असा आहे की तुम्ही इंडिपेंडंट फिल्म कुठची केली मग डिरेक्टर म्हणून?
म्हणजे मी इंडिपेंडंट फिल्म सालीपुरी घरवाली नावाचा सिनेमा आला होता, त्या सिनेमाला मी इंडिपेंडंट म्हणून काम केलं.
हिंदी फिल्म होती.
हिंदी फिल्म होती आणि डॉली बिंद्रा नावाची एक अभिनेत्री, तिला त्या सिनेमात लॉन्च केलं होतं. आणि योगेंद्र कोनकर नावाचे निर्माते होते, जे स्वतःच्या सिनेमाचे हिरो होते. आणि सिनेमा त्या काळामध्ये सिनेमाचं खूप चांगलं कलेक्शन झालं, सिनेमा गाजला, 6 महिने हाऊसफुल त्या सिनेमा होता. आणि त्यामुळे निर्माता कसा जगला पाहिजे हे ज्या दिग्दर्शकाला कळतं तो दिग्दर्शक खरा दिग्दर्शक. नाही तर
साली पुरी घरवाली आहे त्या सिनेमाचं ना, दुहेरी डबल मिनिंग फिल्म होती, पण तो खूप चांगला चांगला चालला.
होते, डबल मिनिंग डायलॉग होते, चांगला आणि विषय खूप नॉर्मल विषय होता, पण लोकांनी दुअर्थी संवाद असल्यामुळे थोडंसं दादा कोंडके टाईपचे संवाद होते. दादा कोंडके जे सिनेमा करायचे त्या सिनेमासारखे संवाद होते. पण सिनेमाचा विषय एक सर्वसामान्य बाई देवपूजेला असणारी नवऱ्याकडे दुर्लक्ष करते आणि नवरा भरकटत जातो, बाहेर खाली जातो आणि ती त्यातनं ती घटना घडत गेली.
बरोबर, बाहेर खेळले असे. बरोबर, ते गंमत जमत आहे. आता विषय असा आहे की हे झालं, आता तुम्ही त्याच्यानंतर इंडिपेंडंट फिल्म वगैरे काय किंवा आता सध्या काय काय चाललंय?
नाही, आता माझे 2 सिनेमा पाईपलाईन आहेत.
बर.
हा, सध्या रायटिंगवर, एकाचं रायटिंगवर चालू आहे, एकाचं बोलणं सुरू आहे. पण ऑगस्ट नाही, सप्टेंबर ऑक्टोबर सिनेमा आपला.
दुसरी गोष्ट मला असं विचारायचं की आपण त्यावेळेला स्टेनबॅकवर सिनेमा केला, आज चिपवर येतोय, तर ह्या सिनेमातला फरक काय वाटतो तुम्हाला?
हो हो, स्टेनबॅकचा जमाना हा खूप वेगळा होता. त्यावेळेस निगेटिव्ह चालायचे आणि एक निगेटिव्हचा डब्बा 12,000चा होता आणि 4 जर रिटेक झाले तो डब्बा सिंपलचा.
हो, रिटेक झाले की
आणि त्यावेळेस क्लॅपर बॉय, जो ज्याला आमच्या भाषेमध्ये हेल्पर म्हणतात, सिनेमा क्लॅप द्यायचं.
क्लॅप क्लॅप द्यायचे, जे क्लॅप देतात
क्लॅप म्हणजे काय हे आजच्या घडीला माहित नाही. आजच्या सिनेमातल्या घडीला डिरेक्टरला जर तुम्ही सांगितलं क्लॅप का मारावा ते माहित नसतं. त्याच क्लॅपर बॉय हा सिनेमाचा मेन घटक होता, मुख्य घटक. कितीतरी लोकांना क्लॅप मारता येत नाही. चांगलं चांगलं मोठं, हा मोठं मोठं क्लोज मध्ये कुठे कॅमेरा पकडायचा, क्लॅप पकडायचा, टाईट क्लोज मध्ये कुठे क्लॅप पकडायचा, मास्टर मध्ये कुठे जायचा, ऑल ह्याच्यामध्ये कुठे जायची, हे क्लॅपचं लोकांना माहित नाही.
टेक्निक होतं, आवाज येणं वगैरे ते. हे मुळात गंमत अशी, आता तेच त्यांच्या वतीनेच मी सांगतो.
तिथून
विषय कसा आहे, क्लॅप बॉयला, क्लॅपर जो क्लॅप मारणार त्याला पहिल्यांदा फ्रेम कळली पाहिजे. लॉंग शॉट आहे, मिड शॉट आहे, क्लोज शॉट आहे, तशा हिशोबाने त्याने तो क्लॅप देऊन सटकायचा असतो.
लॉंग शॉट आहे,
कारण तो क्लॅप देत तिथे थांबला तर स्टॉक फुकट जातो.
स्टॉप संपून जातो.
तो त्या वेळेत ते कट्टुकट, ते टेक्निक होतं, ह्यांनी ते राबवलं, कट्टुकट राबवलं. म्हणजे लॉंग
मी 7 वर्ष क्लॅपर बॉय ते कंटिन्यू केली.
7 वर्ष क्लॅपर बॉय तर कंटिन्यू काय असतं, मी लिहायचो, लोक मला हसायचे, 7 वर्षात डिरेक्टर होतो, तू का नाही झाला? तर मी सांगितलं, बाबा मी क्लॅपर बॉय बनायला आलो नाही काही कमी नाही, पण मला मिळत गेलं आणि मी त्या चीफ असिस्टंटपेक्षा जास्त पैसे मी घेत होतो.
बरोबर बरोबर
चीफ असिस्टंटला 2,500 मिळायचे तर मी 3,000 रुपये पर डे घेत होतो.
बरोबर बरोबर.
मला तेवढे पैसे मिळायचे, कारण त्याच मला घर चालवायचं होतं, मुलाचं शिक्षण होतं, मी पैशासाठी काम केलं. पण सिनेमा हा मला मूळ हो, पण मूळ दिग्दर्शक म्हणून करायचं होतं.
नाही, रक्तात रक्तात करायचं. आता मूळ मुद्दा तुमचा असा आहे, मला असं विचारायचं आहे की मराठी आणि हिंदी सिनेमाच्या कॉम्पिटिशन मध्ये मराठी सिनेमा कधी कधी एखादा हिट होतो पण मागे राहतो, तर मागे राहण्याचे काय कारण असेल मराठी सिनेमा?
हा,
तुम्हाला अंदाज होते
मराठी सिनेमा मागे राहतो ह्यासाठी की आमचे मराठी जे प्रेक्षक वर्ग आहे हा मूळ सिनेमा बघत नाही.
का? का बघत नाही?
का नाही बघत? कारण की आमच्या सिनेमाला पाहिजे तो रिस्पॉन्स मिळत नाही. आणि दुसरी गोष्ट, आम्हाला कथाच कळत नाही का सिनेमा चांगले सिनेमा असतात. आज बाई भारी पण देवा चांगलं गेलेला आहे, मुळशी पॅटर्न हिट झालेला आहे, त्यांना नागराचा नाग हिट झालेला आहे, सैराट झालेला आहे.
चांगलं सैराट गेली, सैराट ना
तर असे सिनेमे चालतात ना, लोक बघतात,
ते रितेश लय भारी वगैरे माऊली चांगले चांगले
लोक बघतात. पण तुमचा विषय चांगला असला पाहिजे, लोकांना कळला पाहिजे. नाही तर कोणी येतो 10 लाख रुपये घेऊन मला सिनेमा करायचा आहे, तर नका करू. माझं निर्मात्याने एक सांगतो, सिनेमा चांगला करा, चांगली टीमवर उभी करा आणि सिनेमा म्हणा. आज मी साऊथमध्ये बघतो, साऊथच्या भाषेमध्ये चाहे मग तुमची तमिळ असो, तेलुगू असो, कन्नड असो, तिथले लोक त्यांचा सिनेमा बघतात. पण आमचे मराठी लोक काय होतं की आम्ही 200 रुपये खर्च करून मराठी का सिनेमा बघू, आम्ही शाहरुख खानचा सिनेमा बघू, कारण आम्हाला तिथे मनोरंजन मिळते. तर आम्ही सुद्धा आमची एवढी लायकी बनवली पाहिजे की लोकांनी, आमच्या मराठी लोकांनी मराठी सिनेमा बघायला यावं. त्या प्रकारचे शब्द
याच उदाहरणावरून मी एक सांगतो, मला जे माहिती आहे ते साऊथ,
त्याच विषय मी सांगतो, अशा पद्धतीने आम्ही सिनेमाचे विषय लिहिले, असा सिनेमा तर लोकांना आज कुठल्याही प्रकार त्रास होत नाही. कोणी सांगतो मी सबसिडी, अरे पण का सबसिडीसाठी करता तुम्ही सिनेमा?
पण मला असं नाही वाटत तुम्हाला की म्हणजे माझं असं म्हणतो, आता बघा साऊथला कसं आहे, मुलाला आई पटकन पकडून थिएटरमध्ये घेऊन चल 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 बघायला पाहिजे, ही उत्सुकता आहे, ती याच्यात नाही मराठीमध्ये. एक दुसरी गोष्ट, तुम्हाला असं वाटतं मराठी सिनेमा मार्केटिंगमुळे कमी पडतोय किंवा त्यांना प्री शूटला काही हे नाही, पब्लिसिटी होत नाही. हिंदीवाल्यांना कसं गाण्याच्या रेकॉर्डिंग पासून सगळ्यापासून अवेलेबल आहे चॅनेल बिनेल, तर ते आपल्याकडे नाही आहेत असं नाही वाटत तुम्हाला?
नाही, बरोबर आहे तुमचं.
पब्लिसिटी होण्यासाठी, प्री पब्लिसिटी होण्यासाठी आफ्टर पब्लिसिटी ठीक आहे,
हो, पब्लिसिटी आज हा काय होतं माहितीये का, आमचा मराठी जो निर्माता असतो त्याला फक्त आमचं काही दिग्दर्शक, माझं नाव नाही ना, त्याला ते सांगतात सिनेमा बनवा, पण सिनेमा बनवल्यानंतर पुढची माहिती देत नाही.
नाही बरोबर,
पुढची माहिती न दिल्यावर त्यांना माहितच नसते का निर्माता नौखा असतो, आणलेले पैसे संपते, त्याच्यानंतर ही माहिती नसते का प्री प्रोडक्शन कसं करावं, तिथून त्यांची सुरुवात होते.
आणलेले पैसे संपवतो
प्री प्रोडक्शन झालं मग मार्केटिंगला पैसे लागते तेही माहित नसते त्यांना, रिलीज कुठे करा तेही माहित नसते त्यांच्या पैसे नसते.
नाही.
तर सर खड्ड्यात जातात. आणि निर्मात्याचा तो दिग्दर्शक असतो तो आपले काहीतरी पैसे काढतो, एक टीमचे पैसे काढतो, आपले त्याला माहित असतं की माझं घर भरलं आहे.
त्यासाठी काही दिग्दर्शक काम करतात. दिग्दर्शक दिग्दर्शक म्हणून नाही की दिग्दर्शक माझ्या आणि माझ्या टीमचे पैसे मिळाले यासाठी आपले काम करतात, असं ना माझं तरी मताने नाही करायला पाहिजे.
मग तुम्ही आता या इंडस्ट्रीमध्ये येणाऱ्या निर्मात्यांना काय सल्ला द्याल? एक दिग्दर्शक म्हणून तुम्हाला काय वाटतंय की ह्यांना काय करायला पाहिजे त्यांनी, त्या निर्मात्या नवीन लोकांनी जर कुठे जात असेल पैसे घेऊन तर?
एक आता माझं एक सजेशन आहे. मी एक निर्माता महामंडळ नावाची एक संस्था आहे, मी त्याचा विदर्भ अध्यक्ष आहे. माझा असा विचार झाला की निर्मात्यांची एक कार्यशाळा, वर्कशॉप, जसं अभिनयाची कार्यशाळा असते तशी निर्मात्याची सुद्धा एक वर्कशॉप आपण व्हायला पाहिजे आणि ते करायला पाहिजे की निर्माता सिनेमा बनवायला येतो, पण तो का म्हणून येतो, त्याचा उद्देश काय, त्याला काय करायचंय?
व्हायला पाहिजे. नाही, पण याच्यावर मी थोडंसं क्रॉस आचारडी करतो की चित्रपट महामंडळाने तसा उद्योग केला होता, पण गोष्ट अशी झाली की जे निर्माते आले त्याला ह्याच लोकांनी पटवून घेतले. म्हणजे ह्यांनी आपल्यासाठी ते कार्यशाळा ठेवली. म्हणजे दोन चार दिग्दर्शक किंवा दोन चार निर्माते होते, त्यांनी काय केलं, त्या निर्मात्याने बघितलं, अच्छा हे 10 मधले दोन चार पाच लोक आहेत, मग त्यांचे कॉन्टॅक्ट करा, त्यांच्यावर पिक्चर करा, त्यांना लपेटून टाकलं. ते असा जो वाईट प्रकार घडतो तो घडू नये यासाठी तुम्ही काय सांगाल? कार्यशाळा तर पाहिजेत, सिनेमाची माहिती दिली पाहिजे, पण असे प्रकार घडतात त्यावेळेला काय करायचं?
नाही, हा प्रकार माझ्यासोबतही घडलेला आहे. महामंडळात माझ्यासोबत हा प्रकार घडलेला आहे, कारण मी सुद्धा सिनेमा बनवायला आलो होतो. माझे निर्माते आले आणि माझ्या निर्मात्यांना, आता नाव नाही घेत, अध्यक्ष, माजी अध्यक्ष आहे, त्यांनी मिसगाईड केले.
याच्या आधी कशाला लागतो?
आणि हा, अध्यक्ष निर्मात्यांना मिसगाईड केलं.
आपण हे करू, ते करू.
इथून तिथे जाऊन त्यांची मिटिंग केली आणि त्यांना सांगितलं की कशाला सिनेमा करता, माझा सिनेमा रिलीज होत नाही, कुठे तुम्ही भंडार करता का माणसाला? ज्यास मला एक कल्पना आली की माझा निर्माता सांगतो, साहेब.
नाही, कसं होतं बघा, आता जसं विनोद डवरेंनी आपल्या मेहनतीने एक निर्माता मिळवला. मी निर्माता मिळवणं एवढं सोपं नाही आहे हो. आणि तो निर्माता मिळवल्यानंतर तो जेवढ्या आवडीने, जेवढ्या ताकदीने किंवा त्या प्रेमाने तिथपर्यंत जातात, तर ते जाताना त्यांना जे अपेक्षित असतं की बाबा एक फिल्म तुम्ही गाईड करा, तो मिसगाईड करतात आणि हे फार वाईट आहे, ही प्रथा वाईट आहे. आणि दुसरी गोष्ट, आता हे तुम्ही सांगितलं करेक्ट आहे, तर या अनुषंगाने माझं एकच म्हणणं आहे की तुम्ही खूप अत्यंत मोलाचं मार्गदर्शन केलंय की तुम्ही भविष्यात पुढे यशस्वी व्हा वगैरे. तुम्ही इथे येऊन Baba Talkies साठी जे काय आपले अमूल्य मत मांडलं त्याबद्दल Baba Talkies तुमचे मनपूर्वक आभार. अजून काही सांगायचं सांगू शकतो.
धन्यवाद. हो, धन्यवाद. माझ्या निर्मात्यांना एकच सांगणं आहे यार, इंडस्ट्री खूप मोठी आहे, पण इंडस्ट्रीमध्ये येताना हा विचार करूया की मला सिनेमा बनवायचा आहे, मी सबसिडीसाठी सिनेमा बनवत नाही, मला चांगल्या सिनेमाची, मला चांगला सिनेमा बनवायचा आहे, जो मला award, national award, state award मिळायला पाहिजे, हा उद्देश घेऊन सिनेमा द्या. कारण की सिनेमा चालणार हा नाही चालणार नंतरचा पार्ट आहे.
नशिबाचा पण
नशिबाचा पार्ट आहे. उदाहरणार्थ राज कपूर, राज कपूरचा आवारा सिनेमा फ्लॉप झाला होता, पण बॉबीने राज कपूरला पुन्हा तारलं.
मेरा नाम जोकर.
मेरा नाम जोकर. तर असे जे सिनेमे होते तर सिनेमा प्रेक्षकांना कळला तर प्रेक्षक आवर्जून टॉकीजमध्ये, थिएटरमध्ये येईल आणि तुमचा सिनेमा बघेल, तर त्यासाठी काही दुमत नाही की सिनेमा चांगला असला पाहिजे.
तुम्ही आता एवढं मराठी सिनेमा करता करता तुम्ही अचानक केंद्रीय सेन्सॉर प्रमाणपत्र ऑफिस म्हणजे सेन्सॉर बोर्डला जॉईन झालात, तर तो अनुभव कसा होता आणि कसे काय घुसले तिकडे, म्हणजे कसे काय आलात तिथे?
घुसले.
नाही, घुसले अशासाठी म्हणणं की एक मराठी माणसाला तिथे फार रेअर आहे हो नेणं. तुमचे घुसखोरी अशा अर्थाने आहे की तुम्ही टॅलेंट आहे तुमचं, तुम्ही पोहोचला, ते पोहोचणं कसं काय होतं?
सर, कसं झालंय, मला मला वाटतं तो काळ 90, 97, 98चा काळ होता. मी असंच कुठल्या तरी एका पक्षाचं जस्ट जोडलं होतं आणि असं जोडलं, असं माझं नाव माहीत पडलं का सिनेमात काम करतो, बायोडाटा बघितला तर माझी शिफारस मृणाल गोरे नावाची मॅडम होती, खूप मोठी राजकीय नेता होती. त्यांनी माझा बायोडाटा मागितला, मी बायोडाटा दिला आणि अचानक मला बोर्डावरून बोलावण्यात आलं. आणि त्या काळामध्ये 97मध्ये आशा पारेख आमच्या चेअरमॅन होती. त्यानंतर शक्ती सामंत चेअरमॅन होते आणि सभासद जास्त बोर्ड ॲडव्हायझरी पॅनलचे मेंबर्स, म्हणजे ज्यांना मी आयुष्यात कधी सिनेमा म्हणजे त्यांच्याबद्दल मी आयुष्यात कसं नाव बघायचं का बाबा खूप मोठे दिग्दर्शक.
ते सगळे शेजारी बसले.
हा, जसं लाईक जे ओमप्रकाश, बासू चटर्जी, सुषमा शिरोमणी, पामेला चोपडा असे दिग्गज लोक, ऋषिकेश मुखर्जी, अशा दिग्गज लोकांसोबत मला सेन्सॉर बोर्डावर एक पॅनल मेंबर म्हणून काम करायचा अनुभव आला. ते माझ्यासाठी खूप मोठं होतं.
मराठी
कारण की एक मराठी माणूस आणि एक बाहेर गावून आलेला, ज्यांचे सिनेमे मी लहानपणी बघायचे जास्त, लाईक जे ओमप्रकाश, त्यांच्या आशा, अपनापन, बासुदा, बासू चटर्जी, ऋषिकेश मुखर्जी, सुषमा शिरोमणी असे जे दिग्गज लोक होते की ज्यांना मी बाबा बाबा मला कधी बघायला मिळेल का, पण एक असा काळ आला की मी त्यांच्यासोबत बोर्डवर पॅनलवर बसून एकत्र काम करून सजेशन करायचं की हा सिनेमाला कुठे कधी
माझा तर असा विषय, मी त्या अनुषंगाने विचारतो, जेव्हा तुमच्या सेन्सॉरला अशी मराठी फिल्म सेन्सॉरला आली तर असं तुम्हाला वाटलं काही ठिकाणी की हे अजून मराठीत काय काय व्हायला पाहिजे आफ्टर कम्प्लिशन, तुम्हाला काय वाटलं सेन्सॉर बघताना?
बघा, काय असतं, आता आमच्याकडे सिनेमा बघता बघता आमच्या सेन्सर बोर्डावर मला एवढा अनुभव असतो ना की आम्ही बघितलं पाहिजे सांगतो की हा सिनेमा चालेल, नाही चालेल. जसं एकदा उदाहरण तर नाळ नाळ सिनेमा वगैरे जसं आला, मी सेन्सरचा सिनेमा बघितल्यानंतर निर्मात्याला सांगितलं सिनेमा हिट आहे, अवॉर्ड आहे. तर निर्माता असला, म्हणजे काय सर, म्हणजे घेऊन जा. तर अशा पद्धतीने जे सिनेमे येतात, एक सिनेमाला नागपूरपासून गोंदिया नावाचं गाव आहे, तिथला आला. त्या सिनेमाला मी सांगितलं कशाला बनवला, कशाला पैसे खर्च केले तुम्ही, नका बनवू, 15-20 लाखात सिनेमा बनत नाही, तुम्ही बनवला पण त्याचा उद्देश काय, तसे सिनेमा नका करू. तसं बघा आम्ही निर्मात्याला सजेशन करतो.
धन्यवाद. बघा बघा, खूप चांगली महत्वाची माहिती दिली. आणि एक मराठी माणूस सेन्सॉरवर असो साधी गोष्ट नाही.
8 वर्ष.
आणि 8 वर्ष सलग होते ते सेन्सॉरवर.
चार टर्म, चार टर्म.
तर तुमचं त्या चार टर्म होता, त्याबद्दल पण तुमचं मनपूर्वक आभार आणि Baba Talkies च्या वतीने पुन्हा एकदा तुमचं मनपूर्वक मनपूर्वक स्वागत अशा कार्याबद्दल.
चार टर्म. धन्यवाद. धन्यवाद.